उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
माणगाव, दुसरी पोलादपूर, तिसरी म्हसाळा, चौथी, पाचवी, सहावी, सातवी कर्जत, आठवी खोपोली, नववी नागोठणे, दहावी पनवेल.
अरे बापरे.
त्याचं कारण बाबा पोलीस खात्यात. सो त्यांच्या बदल्या झाल्या की मग आमचं एक बिराड हालायचं सगळीकडे. सो पहिली ते चौथी तर जिल्हा परिषद, आणि मग नंतर जशा शाळा मिळाल्या तसं.
पोलीस म्हणून एक तुम्हाला ऑलरेडी लेबल लागलेलं आहे.
हा हो.
पोलीस म्हणून एक लेबल लागलेलं आहे.
<laughs> त्यामुळे मग आणि खरोखर खूप महत्वाचा विषय आहे आणि गेली अनेक वर्ष आपण बघतोय ते ढासळताना. म्हणजे त्याच्या मागे तीन चार महत्वाची कारणं वाटतात. एक तर स्टेटस सिम्बॉल झालेला आहे असं वाटतं पालकांच्या मनात, की इंग्लिश मिडियमला मुलं आहे म्हणजे आपलं एकदम पॉश चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता त्याच्यात हा पण मुद्दा आहे, काही लोकांना असं वाटतं की अरे आपल्या ड्रायव्हरची, आपल्या घरकाम करणाऱ्यांची मुलं जर त्या शाळेत आहेत तर तिथे आपली मुलं कशी जाऊ शकतात. अं, मग मराठी शाळेतली मुलं पुढे जाऊन गुंडच होतात, भाषा, शिव्या, असं खूप गोष्टी आहेत त्याला.
हे पालकांच्या मनामध्ये एक न्यूनगंड आहे की माझ्या मला मराठी शाळेमधून माझं शिक्षण झालं, माझ्या मुलांना मी अजून बेटर देईन.
हा, अहो पण त्याला बेटर नाही ना म्हणू शकत म्हणजे.
ते हा नाही, असंच आहे ते. माझा पण सेम पोलीस बॅकग्राऊंड आहे.
हा, मुद्दा तोच आहे.
माझे वडील पण पोलीसमध्ये होते.
हा, ओके ओके,
तर मी ज्या मी पोलीस कॅम्प एल ए थ्रीला राहायला होतो, म्हणजे माझा जन्म तिथला वरळी पोलीस कॅम्प. तर तिथली मानसिकताच अशी आहे, त्याला पर्याय नाही, कारण त्याच मानसिकतेचे लोक आजूबाजूला असतात, त्याच्यामुळे हे होऊ शकतं.
बरोबर.
म्हणजे आता दुसरी गोष्ट की सगळंच इंग्लिशमध्ये आहे, बेस्ट आहे ते सगळं इंग्लिशमध्ये आहे, हा एक समज आहे.
तर त्याच्यासाठी पण एक असू शकतो. आता मी सुद्धा एक साईडला माझं काम सुरू केलंय की मराठी शाळांमधून आपण फक्त कंटेंट मराठीत बनवायचं, म्हणजे जे बेस्ट आहे इंग्लिशमधून जे आहे ते आपण ते मराठीत करायचं आणि मग मराठी मुलांना ते द्यायचं, म्हणजे अगदी स्पून फिडिंग नाही द्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ती सायकोलॉजी कळली आम्हाला, म्हणजे हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू, असं नाही की सर वेगळं म्हणत असेल, पण हे आहे त्याच्या मागचं कारण.
हम्म.
आता सगळ्यात मोठं पोलीस कॅम्प म्हटलं ना महाराष्ट्रातलं, तर वरळी पोलीस कॅम्प
हम्म.
सीफेसलाच आहे.
बरोबर.
तर तिथे मी लहान, म्हणजे माझा जन्म तिथला, अगदी बत्तीस वर्ष मी तिथे राहिलो, त्याच मानसिकतेत वाढलो, तर सगळे तसेच विचार करत.
हम्म. बरोबर.
आणि त्याच्या पोलीस असल्यामुळे जेवढे पोलीस कॅम्प मी फिरलो मुंबईमधले सगळे, तर सेम कंडिशन आहे.
हम्म.
मग आपण काय विचार करतो, आपण एक समज होतो ना की बाहेर पण दुसरे अदर दॅन मराठी असतील ते पण तसंच असतील विचार करत, त्याला पर्याय
हम्म. नाही, आणि इंग्रजी माध्यमात शिकू नका हे नाही म्हणणं, ज्याचा ज्याला वाटतंय त्यांनी हे करा, पण मग कल्चर जे आहे ते राहत नाही.
काय नाही, बरोबर
आता उदाहरणार्थ आपण म्हटलं ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल, आता तुम्ही येताना वाटेत लागली असेल, आता तिथे ना कधी भोंडला शिकवला जातो, मराठी कल्चरच त्या मुलांना कधी कळणार नाही.
हो.
मग इंग्लिश मीडियमच्या शाळेत त्यांची गाणी इंग्लिश असतात, त्यांची नाटकं इंग्लिशमध्ये बसवली जातात किंवा हिंदी. म्हणजे पहिली ते दहावी मला मराठीचं काहीच नाही मिळालं तर मग मला काय माहिती गुढीपाडवा, मला काय माहिती वसुबारस, मला कळणारच नाही. तो मुद्दा आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो.
आम्ही एक शॉर्ट फिल्म काढली होती,
हम्म.
मायबोली, पाठवतो तुम्हाला नंतर.
हम्म. हम्म.
त्याच्यात याने काम केलं, सुशांत शेलारने,
सुशांत.
हा.
भूषण कडूने, शाळेचे सगळे विद्यार्थी आणि हे सगळे. तर त्याच्यात मूळ मुद्दा मी हाच अधोरेखित केला होता की त्या आईला वाटतं नाही माझं मूल स्टेटससाठी याला इंग्रजी माध्यमात जायला लागेल, हवंय.
हा.
आणि इंग्रजी माध्यमात तो गे गेल्यानंतर त्याला गोंधळ झाला, त्याला काही कळेना, तिथल्या त्या सगळ्या वातावरणात तो दबून गेला आणि तो नापास झाला. आई म्हणते तू माझ्या स्टेटसची वाट लावलीस, माझ्या सोसायटीमध्ये मला तोंड दाखवायला नको, सगळ्या विषयात तू नापास झालायस वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग मराठीत ते काय मराठी आहे ना, त्याच्यात फक्त तुला एवढे मार्क मिळाले.
हम्म.
मग त्याचा मित्र जो असतो तो समजवतो मराठीत त्याला एवढे मार्क मिळाले, तो कमकुवत नाहीये, पण मग त्याला त्याच्या कलाने आपण घेऊ. आणि मग भूषण कडू ठरवतो की बाबा नाही, मराठी मीडियम मध्येच मी घालणार, तुझे स्टेटस वगैरे लावतो. असं ते आम्ही थोडक्यात हे केलं होतं.
हे एवढं सगळं आम्ही मराठी शाळांसाठी करतो की प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्याकडे शाळा शाळांमध्ये जाऊन आम्ही सांगतोय की पहिल्यांदा शिक्षकांनी आपली सगळी हे सुधरा, क्रिएटिव्ह बना. तुम्हाला जर काही मुलांना नवीन देता आलं तर ते द्या. आता आमच्या शाळेत आम्ही इंग्रजी माध्यमात जे मिळतं फक्त ग्राउंड सोडलं तर, कारण आमच्याकडे ग्राउंड कमी आहे, लहान आहे, पण बाकी सगळ्या गोष्टी म्हणजे डिजिटल बोर्ड आमच्या शाळेत आहे. आमच्या शाळेत आपण आता रेकॉर्डिंग स्टुडिओ केला आहे,
हम्म.
कला कला दालन आहे. मा आपल्या शाळेतली मुलं बसने जातात येतात, पण आम्ही एक रुपया घेत नाही त्यांच्याकडे.
हम्म.
पण फील आलं पाहिजे की इंग्रजी शाळेतली मुलं जातात बसमधनं, मग आम्ही पण जातो
हम्म.
असं. या सगळ्या
अकॉस्टिक अजून एक राहिलं, अकॉस्टिक मिनी थिएटर आहे आमच्याकडे.
अरे वा.
हा
स्टुडिओ,
प्रबोधन प्रयुक्त.
रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे.
वा.
तर ह्या सगळ्या गोष्टी तर म्हणून तुम्हाला भेटावं, तुमचं एक चार शब्द रेकॉर्ड करून घ्यावेत, ते आम्हाला सगळ्यांना सगळ्यांनाच मराठी शाळांना ते त्याचा फायदा होणार आहे.
हो हो.
जी दिली होती कॉपी त्यांना त्यातलं थोडंच लिहिलेलं आहे,
हा
एडिट हे बरोबरच केले. भाऊनी जे काही शाळा ज्या चांगल्या पद्धतीने कामं करतायत तो मुद्दाच मांडला नाही.
हे पॉझिटिव्ह लिहिलंय ना, का नाही चालणार, चालणार.
ते त्यांनी काम आहे.
म्हणजे सर कसं आहे की एक
मी आणि आजही माझं मत आहे, आजही तुमच्यासारखे आणखीन काही मराठी शाळांना दिवस चांगले येणार
येणार ते.
शंभर टक्के मी सांगतो.
मी सांगू कसं, एक चक्र असतं. आता तुम्ही बघा, त्या चक्रामध्ये आपण आता पुन्हा कुर्ते घालू लागले लोक, पुन्हा बेल बॉटम फॅशन मध्ये आल्या, पुन्हा ते शर्ट्स, ते का आलं?
हा, येस, बेल बॉटम,
तेव्हा असं वाटत होतं काय नाही वेगळं नवीन पाहिजे, बाहेरचं आपल्याला बघायचं, पण आपण पुन्हा तिकडे जातो.
लग्नात नऊवारी साड्या आल्या.
साड्या आल्या, लोक आता घरं पुन्हा जुनी बांधू लागले,
हो, कौलारू परत घर आली.
परत बांध, ते का होत आहे? तर हा बदल होणार.
एवढंच नाही तर काही जण आता लुक एका म्हणजे आपला बंगला बांधला की एका ठिकाणी लूक अगदी शेणाने सारवलेली जमीन, चूल असंही वाड्यात द्यायला लागलं.
हो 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 अगदी. आता त्याचं कौतुक वाटू लागलं. आता तो इको टुरिझम, सरकारचा रोल फार मोठा आहे बाय the way, तो आपल्याला नाकारून चालणार नाही.
हा, हम्म,
म्हणजे सरकारच जर पॉझिटिव्हली त्याच्याकडे बघत नसेल आणि सरकार त्याच्याबद्दलची जागृती करत नसेल, म्हणजे आज सरकारकडे हे का नाही आहेत की पाच मराठी ब्रँड अँबॅसेडर महाराष्ट्राचे, जे मराठी शाळांचे ब्रँड अँबॅसेडर.
एक्झॅक्ट,
उदाहरणार्थ अगदी आपण असं धरूया की आदेश बांदेकर, मी एक नाव घेतो, काहीही नाव असू शकतं, आदेश बांदेकर ज्यांना मराठीच्या जनजागृतीसाठी एक महिन्यातून एखादी कुठल्या तरी शाळेला भेट, अगदी बुलढाण्यातली, अमरावतीतली, एखाद्या आदिवासी पाड्यातली, की जिथे जाऊन तुम्ही ते त्याला ग्लॅमर देऊ शकता.
हो,
काय शेवटी विषय ग्लॅमरच आहे. ते ते इंटरनॅशनल स्कूल असं लिहून येतं म्हणून त्याला ग्लॅमर आहे.
राईट.
कसलं इंटरनॅशनल? ते आहे इथंच आहे, ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल आहे गोरेगावात आहे, कसलं इंटरनॅशनल?
सर, आमच्याकडे इंटरनॅशनल स्कूल आमच्या शाळेच्या जवळच आहे एक. त्या शाळेतून मूल माझ्याकडे चौथीला आलं. मी त्याला इंग्लिशमधून आलेल्या मुलाला सुद्धा एबीसीडी लिहायला शिकवली, कारण त्याला तेही येत नव्हतं आणि मराठीचं तर मग त्याला आलं ज्ञानही.
मग नाही, तिथे फी दिली की पास होता तुम्ही. <laughs>
आणि दोन हजार सातला जे शि- मराठी माध्यमांमध्ये शिक्षकांची भरती झाली, त्याच्यानंतर नव्याने भरती नाही झाली. जे सरप्लस झालेले शिक्षक, म्हणजे गुजराती मीडियमच्या शाळेत सरप्लस झालेला शिक्षक उर्दू मीडियम मध्ये पाठवतो आपण, काय शिकवणार तो तिकडे?
मी आता एक तारखेला आहे ना पंचशील विद्यालय म्हणून आहे ठाण्यातलं, लोकमान्य नगरमध्ये आहे पंचशील विद्यालय, तिथं जाऊन आलो. अगदी छोटी शाळा, लोकमान्य नगर
कुठे?
पंचवीस.
आपलं
ह्याच्यामध्ये एम I D C, आपल्या एम I D C नाही, हे वागळे
नाही वागळे इस्टेट पासून पुढे
हा
इस्टेटच्या पुढे,
पुढे जायचं,
हा, वर्तक नगरच्या लोकमान्य
वागळे इस्टेटच्या पुढे
वर्तक नगरच्या अलीकडे
नगर वर.
अलीकडे
हा हा,
राईटला लोकमान्य नगर, ते फिश मार्केट वगैरे
हो हो
फिश मार्केट.
आहे, म्हणजे राजा शिवाजी विद्यालयाच्या अलीकडे तिथे जाऊन आलो.
हो हो.
अगदी छोटी शाळा आहे, हिरामण पवार म्हणून आहेत, इंजिनियर स्वतः झाले मेकॅनिकल, आणि कोचिंग क्लासेस सुरू केले एकोणीसशे ऐंशी साली नोकरी सोडून. म्हणजे हे वेड लागलं त्यांना की आपण मुलांना शिकवूया. काही मुलं अशी आहेत जी शिकतच नाहीत, गरीब घरातली, आणि हे ते सुरू करत करत त्यांनी आज त्यांची दहावीपर्यंतची शाळा आहे. पण दोन हजार साली ते म्हणाले माझ्या शाळेत पहिली ते दहावी ही संख्या होती बावीसशे पर, ती आज दीडशे, खूपच कमी झाली. पहिली ते दहावी दीडशेच विद्यार्थी.
पण मला म्हणजे माझा
आता शाळाही खूप आल्या, आपण त्याला असंही म्हणू शकतो की आजूबाजूला शाळाही खूप आल्या.
नवी मुंबईमधली राजर्षी शाहू बीएमसीची शाळा आहे तिकडची, त्याच्या आजूबाजूला इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत.
बरोबर,
तिकडे मुलं जात नाहीत, त्यांच्या शाळेमध्ये दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत.
करेक्ट.
म्हणजे हे जे पॉझिटिव्हली पण घडतंय.
नाही, मला वाटतं त्याच्यातला एक भाग ना आपल्या मुलांना इंग्लिश बोलता यावं तर मग मराठी शाळांमध्ये आपण स्किल वाले कोर्सेस करू शकतो ना,
इंग्रजी प्रभावी
यांचं काम आहे.
हा, ते त्यासाठी काम
की स्किल डेव्हलपमेंट आहे ना ते.
हा हा, हे आता तेच सांगता येईल.
म्हणजे उदाहरणार्थ चित्रकलेला जसं एलिमेंटरी एक ऍडिशनल स्किल डेव्हलपमेंट आहे, तसं इंग्लिश भाषेला स्किल डेव्हलपमेंट आहे. म्हणजे आपण रोज काय आठवड्यातनं तीन दिवस एक तास घेतला आणि ज्याच्यात फक्त बोलण्याचं, तरी तो प्रश्न मिटणार आहे.
तिला सांगितलं.
पालकांना असं वाटतंय इंग्लिश आलं की झालं.
हा,
वर गेलो होतो तर तिथे शाळा बघितल्या. पहिली ते दहावी जी शाळा आहे तर किती विद्यार्थी असतील? पन्नास, पंचवीस. पण त्या शाळेमध्ये दोन शिक्षक ज्यांना एटी थाउजंड प्लस सॅलरी आहे.
हम्म.
आता तुम्ही मला सांगा की गव्हर्नमेंट मग का नाही कॉस्ट कटिंग करणार, त्या शाळा बंद का नाही करणार?
बरोबर आहे. बरोबर आहे.
अच्छा, त्यांना विचारलं इंग्लिश मिडियम आणि मराठीमध्ये फरक काय आहे? आम्ही बेस्ट शिकवतो. ठीक आहे, तुम्ही बेस्ट शिकवता, ह्याच्यापेक्षा तुम्ही वेगळं काय जे तुम्ही बोललात. इंग्लिश शाळेमध्ये स्किल डेव्हलपमेंट जास्त भर भर देतात. इथला दहावीचा मुलगा कॉर्पोरेटमध्ये जाऊन प्रेझेंटेशन देऊ शकतो, मराठीचा देऊ शकतो का?
हम्म.
बारावी शिकलेला मुलगा नाही देऊ शकत.
नाही देऊ शकत.
ते तिथे देतात इंग्लिश मिडियमला. म्हणून आम्ही हा सर्वे केल्यावर लक्षात आला आमच्या की मी माझा बॅकग्राऊंड इलेक्ट्रॉनिक्स आहे, मी इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स केला आणि गेली बत्तीस वर्ष पॅरलली मी कॉर्पोरेट फिल्म मेकिंग इंडस्ट्रीमध्ये काम करतोय.
एक्झॅक्टली.
ॲज अ सिनेमॅटोग्राफर वगैरे मी चार फिल्म्स केल्या आणि करतोय कॉर्पोरेटमध्ये बरेच बऱ्याच बायोग्राफी वगैरे केलं. मी माझी मोठी प्रोफाईल सांगत नाही बसत, पण माझा जो अनुभव आहे त्याच्यातून मी एक शिकलो की जर आपण रूटमध्ये जर प्लांट केलं तर हे एकदम पुढे जाऊन बदल घडू शकतो.
बरोबर.
म्हणून मी जो बेस्ट ऑफ the best क्वालिटीचं film education, F T H ex faculty, N S D ex faculty यांना गोळा करून मी करिक्युलम बनवला आणि त्याच्यावरती मी फक्त मराठीमध्ये कोर्स कंटेंट करतो.
अरे वा.
भाऊंनी मला खूप चांगली मदत केली, त्यांची त्यांचं मिनी थिएटर मला दिलं शूटिंग करायला. मी कोर्स कंटेंट शूट करतो तिथे.
अरे वा.
सातवी ते दहावीच्या मुलांना ते प्रोव्हाइड करायचं, अगदी स्पून फिडिंग करायचं. म्हणजे तुम्हाला तुम्हाला ऍक्टिंग आलं पाहिजे, तुम्हाला व्हॉइस ओव्हर साठी प्रमोद पवार म्हणजे खूप जुने मित्र चांगले आहेत माझे, मोठ्या भावासारखे आहेत ते प्रमोद दादा, त्यांनी व्हॉइस ओव्हरचा कोर्स घेतला आहे.
हो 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 हो.
वर्षा दांदळे अभिनयाबद्दल शिकवतात. असे दिग्गज मंडळींनी वेळ दिला आणि देतात. तर ह्या मुलांना जर ते स्किल आपण स्किल डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर दिलं, आता गव्हर्नमेंट स्किलवरती जास्त हे ऍक्च्युली आधीपासून होत आहे.
हम्म हम्म. हो हो हो.
वक्तृत्व स्पर्धा म्हणजे काय?
हो, स्किल डेव्हलपमेंट.
स्किल डेव्हलपमेंट. पण त्याला त्याच्याच पद्धतीने प्रेझेंट नाही केलं जात आहे. आम्ही त्या लेवलला प्रेझेंट करतो. बदल घडतोय आता, पण कसं आहे, सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं तर होईल ना, कोणी एकाने घेऊन नाही होणार, नाही होईल, पण त्याला खूप वेळ आहे.
बरोबर.
मुलाखत
नाही, मधल्या काळात काय झालं सर, की अ, सामान्य जनतेला हा मोह दिला की तुमच्या मुलांना जर इंग्रजी आलं तरच त्यांना टॉप क्लासच्या नोकऱ्या मिळू शकतील आणि म्हणून बराचसा ओघ इंग्लिश मिडियमला वळायला लागला. मग मला येतंय की नाही इंग्लिश इकडे लक्ष दिलं नाही, पण माझ्या मुलाला इंग्लिश मीडियममध्ये घालायचं आणि म्हणून तिकडे जास्त ओघ सुरू झाला.
नाही. बरोबर.
हे आकर्षण मुलांमध्ये निर्माण केलं की नाही, तुम्हाला इंग्रजी आलं तरच नोकरी मिळणार. मग नंतर मग शासनाने पण केलं की मराठीमध्ये सर्क्युलर काढणं वगैरे, हे म्हणजे की बाबा मराठीला पण महत्व आहे हे दाखवण्यासाठी, पण त्याचा तितकासा परिणाम नाही झाला.
वेळ गेली.
नाही, फोर्सफुली त्याचं प्रोजेक्ट हे होत नाही, म्हणजे इम्प्लिमेंट होत नाही.
हा, त्याच्यामुळे जास्त तिकडे वळले.
कविता आहेत ना, त्या सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवले, त्यांना म्युझिक दिलेली आहे, ट्रॅक बनवलेले आहे. एक गरज आहे.
बरोबर.
आता या आमच्या मुख्याध्यापिका आहेत प्रायमरीच्या, यांनी स्वतःच्या मुलाला आमच्याच शाळेत टाकलं.
असंच उदाहरण दिलं पाहिजे.
<laughs> असा घ्या.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.